पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळात चालक होण्याची सुवर्ण संधी कंत्राटी चालकांसाठी आत्ताच अर्ज करा मुलाखतीसाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड पॅन कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स झेरॉक्स बॅच क्रमांक शाळा सोडल्याचा दाखला बँक कागदपत्रे एसएससी सी प्रमाणपत्र ॲड्रेस पुरावा रहिवासी दाखला ट्रेनिंग सर्टिफिकेट पासपोर्ट आकाराचे चार फोटो पोलीस चारित्र्य पडताळणी दाखला वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र आजच संपर्क करा सत्याहत्तर सत्तेचाळीस एकोणऐंशी एकोणसाठ अठ्ठावन्न किंवा एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो सतरा चौतीस अधिक माहितीसाठी क्यूआर कोड स्कॅन करा धाराशिव जिल्ह्यात जो पवनचक्की माफियाकडनं पवनचक्की माफियाच्या वतीने पोलिसांनी जी गुंडगिरी करून शेतकऱ्यावर काल जो अमानुष असा अत्याचार केलेला आहे याबाबत माझं सरकारला एवढंच विचारायचं चा आहे की तुमच्या आत्ताच्या पोलिसाची कार्यपद्धती काही अधिकाऱ्यांची कार्यपद्धती आणि निजामाच्या काळात जे रजाकार होते यांच्या कार्यपद्धतीत काय बदल आहे कारण त्यावेळेस हे सर्वसामान्यावर अन्याय करत होते ते आजही खाकीवर तिथले गुंड तुमचे पोलिस अधिकारी शेतकऱ्याला न्याय द्यायचं तर लांबच लां परंतु त्या शेतकऱ्यावर अन्याय करतात या शेतकऱ्यांना त्याच्या जा शेतात जाऊन त्यानेच लावलेल्या उसानं अमोषपणे मारहाण करायची आणि उलट ज्या खाजगी सुरक्षा रक्षकांनी ज्या पोलिसांनी त्याला मारहाण केली त्या पोलिसांवर किंवा खाजगी सुरक्षा रक्षकांवर कारवाई करायचं सोडून त्या शेतकऱ्यांना त्याच्या जा जवळच्या नातेवाईकांना पोलिस स्टेशनमध्ये रात्री दीड वाजेपर्यंत डांबून ठेवायचं आणि त्या दरम्यान त्या पवन चक्कीचं काम टावरची लाईन ओढायचं काम होतं ते पूर्ण करून घ्यायचं हे पोलीस काम कोणासाठी करतायत मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर द्यावं गृहमंत्री म्हणून आपण यासाठी जबाबदार आहात आणि आपण या गोष्टीचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला सर्वसामान्य शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे की तुम्ही काम कोणासाठी करताय राजाकार आणि आताचे काही पोलीस अधिकारी ह्या ज्या कार्यपद्धतीमध्ये काही बदल नाही तर माझी मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की अशा दोषी अधिकाऱ्यावर आपण कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा